नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. सुकन्याला अद्वैतच्या रूममध्ये कलाचा फोटो दिसतो, तर ते बघून ती चांगली शॉक होते. पण अद्वैत तिच्यावर खूपच चिडतो, म्हणतो माझ्या वस्तूंना हात लावायचा नाही. मग सुकन्या अद्वैतला समजावते आणि हेही सांगते की मी तीच मुलगी आहे जिने कलाला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. मग ती तिच्याकडे असलेली कलाची चिठ्ठी, ज्यात तिने रोहिणी आणि राहुलबद्दल लिहिलेलं असतं, ती अद्वैतला देते. अद्वैत ती चिठ्ठी वाचतो. त्यात लिहिलेलं असतं, रोहिणी मॅडमचा आणि राहुलचा आपली सर्व प्रॉपर्टी बळकावण्याचा प्लान आहे चांदेकर. अद्वैत चिठ्ठी वाचून त्याला खूपच धक्का बसतो आणि तो खालीच बसतो. मग सुकन्या त्याला म्हणते, सर तुमच्या बायकोची ही चिठ्ठी माझ्या फाईलमध्ये आली होती. अद्वैत लगेचच म्हणतो, म्हणजे रोहिणी आत्या आणि राहुलनेच माझ्या कलाला, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. सुकन्या लगेचच त्याच्या पुढे हात करते, म्हणते मी सुद्धा या सगळ्यात तुमची मदत करणार. अद्वैत तिच्या हातावर हात ठेवतो आणि मान डोलावतो. आता तरी रोहिणी आणि राहुलचं सत्य समोर येईल का, हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच प्रोमो बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.